आपल्याला माहीत झालेलंच असेल की येणाऱ्या विधानसभेसाठी मी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामधून निवडणुकीसाठी उभ्या टाकण्यासाठी इच्छुक आहे. वास्तविक पाहता मी सेवानिवृत्त झाल्यानंतर या भागाचा, अविकसित भागाचा सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहे. परंतु माझ्या मित्रमंडळ आणि सहकाऱ्यांनी या येणाऱ्या विधानसभेसाठी उभे टाकण्यासाठी मला निमंत्रित केलं, इच्छा व्यक्त केली आणि प्रोत्साहन दिलं. त्यामुळं निवडणुकीसाठी कुठल्या पक्षाकडून उभा टाकावा हा विचार करत असताना मी मागील 17-18 वर्षापासून ठाणे जिल्ह्यामध्ये विविध महापालिकेमध्ये काम केलेलं आहे आणि हे काम करत असताना सध्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे यांचं कार्य मी फार जवळून पाहिलेले आहे. शाखेच्या माध्यमामधून त्यांनी या ठिकाणी जे कार्य केलेलं आहे, गोरगरीब जनतेला, गरजू व्यक्तींना यांच्याप्रती असलेली त्यांची संवेदनशीलता जी आहे खूपच वाखाणण्याजोगी आहे आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी शिवसेनेमध्ये काम करण्याची इच्छा प्रकट केली. त्यानुसार मागील 29 तारखेला मी शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं मला या येणाऱ्या विधानसभेसाठी निश्चितच मला शिवसेनेकडून काम करण्याची उमेदवारी मला या ठिकाणी मिळेल याची मला खात्री आहे. मी मागील 33 वर्षे सेवा केल्यानंतर 31 मे 2023 रोजी सेवानिवृत्त झालेला आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर मागे वळून पाहिल्यानंतर मला असं दिसून आलेलं आहे की माझ्या या यशामध्ये या समाजामधील विविध घटकांचा, सामाजिक संस्थेचा खूप मोठा योगदान आहे आणि या सामाजिक ऋणामधून उतराई होण्याच्या दृष्टिकोनातून समाजसेवा करण्याचा मार्ग सुकर केलेला आहे. आणि हा या ठिकाणचा ज्या भागामध्ये मी राहतो, देगलूर आणि बिलोली हा भाग जो आहे मुंबई या ठिकाणापासून कोसो दूर आहे. मुंबईचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर देगलूर बिलोली भाग हा खूप अविकसित आहे. परंतु त्या ठिकाणी गोदावरी, मांजरा, मन्याड आणि लेंडी हा सुपीक प्रदेश आहे. परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा उद्योगधंदे, व्यापार, कृषीवर आधारित उद्योग नाहीत आणि आहे. पण या ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उद्योग व्यापार करणं शक्य आहे. म्हणून या देगलूर आणि बिलोली माझ्या मातृभूमीची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून या मतदारसंघाची मी निवड केलेली आहे. या समाज घटकामधला शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे.
तो अन्नदाता म्हणून ओळखला जातो आणि सगळ्यात जास्त समस्या शेतकऱ्यांच्या आहेत. शेतकरी हा सध्या जर पाहिला तर कर्जबाजारी झालेला आहे. केवळ उत्पादनाचा खर्च जास्त आहे, परंतु उत्पादनाचा खर्च जास्त आहे पण त्याचं जे मूल्य आहे ते कमी आहे. तर शेतकऱ्यांनी केवळ परंपरागत शेती न करता आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे आणि त्याबरोबर शेतीला आवश्यक असलेलं कुक्कुटपालन, शेतीपालन, पशुपालन यासारखे पूरक उद्योग करून आधुनिक पद्धतीने शेती करून त्यांनी उत्पादन वाढवलं पाहिजे, त्यांची आर्थिक उन्नती झालीच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांना कोणत्या प्रकारचं सहकार्य करता येईल, शासकीय योजना त्यांना उपलब्ध करून कसा देता येईल आणि हे करण्याचा प्रयत्न मी निश्चित करणार आहे. त्याचबरोबर आज जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शिक्षण घेऊन युवक जे आहेत सुशिक्षित बेरोजगार आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाहीत. त्यामुळं 35 ओलांडलेले जे सुशिक्षित बेरोजगार आहेत ते त्यांच्याकडं त्यांना नैराश्य प्राप्त झालेले आहे. नैराश्यमधून ते व्यसनाधीनकडे लागलेले आहेत आणि असं दिसून येते की काही युवक आता नोकरीपेक्षाही पार झालेले आहे. पण अशी परिस्थिती भविष्यामध्ये युवकावर येऊ नये या दृष्टिकोनातून देगलूर बिलोली तालुक्यामध्ये देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये बिलोली या ठिकाणी MIDC स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझे मित्र बालाजीराव पाटील खतगावकर जे मुख्यमंत्र्याचे खाजगी सचिव आहेत त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने बिलोली या ठिकाणी MIDCची स्थापना केलेली आहे. याच पद्धतीनं या बिलोली तालुक्या विधानसभा मतदारसंघामध्ये युवकांना कुठल्या प्रकारची संधी प्राप्त होतील हे मी यापुढे भविष्यामध्ये काम करणार आहे.